हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रव्याचा उपमा किंवा उपीट पण बोलू शकता तुम्ही. त्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे चला बघूया. इथे आपण दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं आपण कापून घेतलेलं आहे. आणि मीडियम साईजचा रवा ह्या कपाने आपण दोन कप रवा घेतलेला आहे. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तूप टाकणार आहोत. हे बघा, तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल पण वापरू शकता उपम्यासाठी. आता आपण ह्यामध्ये रवा टाकलेला आहे. छानपैकी आपण रवा भाजून घेणार आहोत. स्लो गॅसवरतीच हे सगळं भाजायचं आहे. तुम्ही मी पाण्याचं प्रमाण लास्टला सांगणार आहे किती, तुमच्या रव्यावरती डिपेंड असतं. मीडियम साईजचा, झिरो नंबरचा किंवा थोडा जाड, त्यावरती तुमच्या पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. सो मी इथे मीडियम साईजचा रवा वापरलेला आहे, त्यासाठी मी किती पाणी टाकले तुम्हाला सांगेनच. असा छान मीडियम गॅसवरती, सॉरी स्लो गॅसवरती पूर्ण भाजून घ्यायचा आहे. हे बघा, असा खमंग भाजायचा आहे रवा. जवळपास आपल्याला पंधरा मिनटं हा रवा भाजून घेतलेला आहे आपण. आता कढईमध्ये तेल दो दोन टेबलस्पून आपण तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची टाकून थोडं परत परतणार आहोत. कांदा नंतर टाकायचा आहे. हे बघा, मिरची टाकल्यानंतर थोडा वेळ परतल्यानंतर कांदा टाकला आपण, जेणेकरून त्याचा तिखटपणा त्याच्यामध्ये उतरेल. सो कांदा थोडा लाल होण्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत, जेणेकरून लवकर आपला कांदा ब्राऊन होईल. हे बघा, आपला कांदा आता ब्राऊन झालेला आहे. आता कांदा भाजून झाल्यानंतर आपण याच्यात हळद टाकणार आहोत. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला तुम्हाला व्हाईट करायचं असेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि जर तुम्हाला याच्यात मटार वगैरे टाकायची असेल ती पण तुम्ही बॉईल करून टाकू शकता. आमच्या घरी नाही आवडत सो मी नाही टाकली.
आता हे सगळं भाजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाण्याचं प्रमाण आपण हे कप दोन कप रवा घेतलेला आहे, तर दोन कपाच्या आपण डबल टाकणार आहोत पाणी. एक कप रवा घेतला असता तर दोन कप आपण पाण पाणी टाकलं असतं, पण इथे दोन कप घेतल्यामुळे आपण चार कप पाणी टाकणार आहोत. तुम्ही कशाने पण घेतलं तरी हेच प्रमाण ठेवा, वाटीनी किंवा कपानी. हे बघा. आणि जर तुमचा जाड रवा असेल तर तुम्ही एक कप अजून एक्स्ट्रा टाकावा लागेल तुम्हाला पाणी. हा माझा मीडियम साईजचा आहे, त्याच्यामुळे चार कप इनफ आहे. आता याला छानपैकी आपण मिक्स करणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडं मीठ चढतंच टाकायचं आहे, कारण की ते पाणी रव्यामध्ये ऑब्झर्व होणार आहे. आता या पाण्यामध्येच आपण कोथिंबीर बारीक चिरलेली टाकणार आहोत, जेणेकरून ती उपम्यामध्ये चांगली मिक्स होईल. आता या पाण्याला आपण छानपैकी उकळी काढणार आहोत. हे बघा, पाणी छान आपलं उकळलेलं आहे. उकळत्या पाण्यातच आपण हा रवा भाजलेला टाकायचा आहे. थोडा थोडा करून आणि हलवत राहायचा आहे, जेणेकरून तुमच्या रव्याच्या गाठी होणार नाहीत. हे बघा, असा टाकून घेतला आपण. तेव्हा आपण जेव्हा रवा टाकतो तेव्हा गॅस पूर्ण स्लोच ठेवायचा आहे. आता छानपैकी आपण हा मिक्स करणार आहोत. असं तुम्हाला वाटत असेल की बापरे आपला उपमा पातळ झाला की काय, पण हे प्रमाण तुमचं परफेक्ट आहे. हे बघा, सगळ्या गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत, गाठी होतच नाही त्याच्यात. हे बघा, छान आपला लुसलुशीत उपमा रेडी आहे आपला. असा छान दिसतोय बघा, आणि बरोबर झालेला आहे. याच्यामध्ये पाणी जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तुम्हाला दिसत असेल किती सुटसुटीत लुसलुशीत झालेला आहे आपला उपमा. सो हा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, झटपट रेसिपी आहे. कशी वाटली उपम्याची रेसिपी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, bye, thank you.